शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 8 मधून महमूद दिलदार सय्यद यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. शिर्डी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून महमूद दिलदार सय्यद यांनी आज अखेर आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, राजकीय तसेच समाजकार्यात सातत्यपूर्ण व उल्लेखनीय योगदान दिल्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदर आहे. मेहमूदभाई यांनी विविध सामाजिक संघटनांमार्फत अनेक महत्त्वाच्या उपक्रमांना आकार दिला असून नागरिकांच्या समस्यांवर वेगानं काम करून अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. यामुळे प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांनी त्यांना उमेदवारी करावी अशी जोरदार मागणी केली होती. नागरिकांच्या आग्रहाला मान देत आज त्यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना बोलताना त्यांनी सांगितले, जनतेनं मला भरभरून आशीर्वाद द्यावा, एकदा संधी द्या, त्या संधीचं नक्कीच सोनं करेन. प्रभागातील नागरिकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचं त्यांच्या शक्ती प्रदर्शनातून स्पष्ट झालंय.
महमूद भाई दिलदार सय्यद. आज 16 तारीख, आज मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि लोकांच्या म्हणजे कामांना बघता, म्हणजे मी आजपर्यंत 13 वर्षापासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी APJ Abdul Kalam संस्था चालते. या संस्थेच्या माध्यमातून म्हणजे सामुदायिक विवाह असो, 3 ॲम्ब्युलन्स आहे आमच्याकडं, त्याला गाडीला ॲम्ब्युलन्स आम्ही 2-2 दिवस लोकांना देत राहतो. आणि सांगायचं उद्देश म्हटलं तर भाई उमेदवारी आजपर्यंत आम्ही केली नाही, पण ह्या टायमाला आम्हाला म्हणजे लोकांची गरजेनुसार एरियामध्ये प्रभाग क्रमांक 8मध्ये मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि नगरसेवक कशाला म्हणतात हे कामाच्या माध्यमातून मी दाखवून देणार आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो का पूर्ण मतदारापर्यंत मी जाणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे का आपण भरभरून मला मतदान करावं, का मला तुमच्या सेवेसाठी 5 वर्ष मी तुम्हाला आत्ताच म्हटलो की भाई नगरसेवक हे कशाला म्हणतात हे मी तुम्हाला कामामधून दाखवून देईन. प्रत्येक कामात APJ Abdul Kalam संस्था हे अग्रेसर आहे आणि ती अग्रेसर भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्था ही संस्था आहे. ती संस्था चालते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली. म्हणजे कोणतेही काम असो, सामुदायिक विवाह असो, रक्तदान असो, गरिबांना औषध गोळ्याची दर महिन्याला आमच्याकडे असे लोक येतात तर त्यांना डोक्याचे ऑपरेशन झालेले, दर महिन्याला त्यांना औषध गोळ्याची गरज पडते, घेऊन जा. इथं काही समाज पाहत नाही, काही नाही, कोणी असो आम्ही त्यांना मदत करीत असतो. आणि इथून पुढे पण आमचे जे कार्य होणार आहे ते एकदम न सांगण्यासारखे म्हणजे भरपूर आहे. ते मतदारसाठी इथे फक्त त्यांनी मला भरभरून मतदान करावं आणि मला तिथपर्यंत पोहोचावं. म्हणजे मी तिथपर्यंत गेल्यानंतर मी दाखवून देईन का नगरसेवक हा फक्त कामाच्या माध्यमातून आपण दाखवून देऊ का नगरसेवक कशाला म्हणतात. त्या माध्यमातून सगळे नगरसेवक ही कामं करण्यास उत्सुकता राहील त्यांना का आपण ही कामं करण्यासाठी आपण पण भाईबरोबर किंवा सगळे नगरसेवक आपण मिळून, मग ते लेडीज नगरसेवक असू, जेंट्स नगरसेवक असू, हे माध्यमातून ते पण माझ्याबरोबर येतील किंवा मी त्यांच्याबरोबर जाईन. त्या काही लोकांपर्यंत आपण अजूनपर्यंत गेलेलो नाही. मी त्यांना सांगू इच्छितो का वचनपूर्ती माझं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला इलेक्शन पिरियडमध्ये किंवा ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन.